बया शोभाताई, तुम्ही काल आणलेलं तूप म्हणजे नाही का, तुम्ही साखर चपाती तूप आणलं होतं बघा, आपण शूटिंगच्या ह्याच्यात खाल्ली, काय भारी चवीला लागलं.
बोल की. हा. हम्म.
तुम्ही अं, घरी बनवलेलं?
हा.
वा. आणि अं, कसं कसं करता तुम्ही तो घरी तूप?
अगं मी दूध घेते ग पोरासाठी विकत.
हां हां.
मग त्याची ना ते चांगलं तापवतो, त्याची साय काढायची अशी आणि ती डब्यात मी साठवते.
हं,
एवढा एक डबा आहे, मग एवढ्या डब्यात ना मी ती साय साठवते आणि मग ती
हं. किती किती दुधाची निघते साय?
साय लिटर दीड लिटर घेतो ना आम्ही.
होय.
मग ती साठवतो आणि मग एवढा डबा भरला की ती एका पातेल्यात ओतून काढते मी.
हं. हां. होय.
ओतून काढते आणि त्याच्यात ती इरजण टाकते मी.
हं.
आणि मग एक दिवसभर रात्रभर ते चांगलं लागू देते. लागलं ना परत ती असं लागलेलं इरजानं सायचं ती परत फ्रीजमध्ये ठेवते मी ती पातीला. चुकलं काय? मग ती मी अं, साय लावती.
हां.
हो, मुंग्या कशा वासने लागली होती.
हं.
आणि अं, ती परत फ्रीजमध्ये ठेवती.
हां.
दोन दिवस ती ना इरजण लावलेलं आहे ना ती फ्रीजमध्ये ठेवते मी.
हां. हां.
परत ती काढायचं आणि मग ते गार गार होतंय.
हं, हं, हं.
गार झालं ना मग ते पाणी टाकून पाणी टाकून मिक्सरमधनं ते काढायचं, फिरवून घ्यायचं. मग एका पातेल्यात असं तेच लोणी फिरवून फिरवून काढायचं आणि ते झालं की मग त्याच्यात ते का वरचं वरचं असं ते लोणी काढलेलं बाजूला घ्यायचं. ते त- असं पाणी ओतलेलं असतं ना ते ताक ओतून काढायचं आणि खाली राहिलेलं लोणी लोणी ती मी ना चार बादल्या ना धुती, चार बादल्या पाणी.
हं. बापरे, चार बादल्या?
हो, चार तीन बादल्या असं इतकंच. मग ती तू म्हणशील कशासाठी चार बादल्या, पण ना त्याच्यात ना ती आंबट असं वास येत नाही. आणि काय काय तुपाचं बघ बायकांनी केले ना मसाल मसाल वास येते, मस्त ओरिजिनल असतं पण त्या तुपाचा लय वास येतो.
हो हो, येतो येतो.
हा, मग त्याच्यासाठी मी काय करते माहितीये का, ती स्वच्छ जेवढं होईल एवढं स्वच्छ स्वच्छ असं ती ही करते, धुवून काढते. पण तू परत म्हणशील अजून ती इगरत नाही का, पण तसं ती लोणी इगरत नसतं.
हं, हं, हं.
ती जेवढं आपण गार पाणी ओतल ना तर त्याचा असा गोळा गोळा होतो.
हां. होय.
हा. आ- हा, पांढरं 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 शिपूट ती असं दाखवते ती बघ ती फोटो त्याच्यात नसतं का कृष्ण खाल्ल्याला असा गोळा, तसलं सेम लोणी होतं तसलं.
अगो बया. हं, हं, हं. होय.
आणि मग ते कडवायचं आणि असं लगेच कडतं, कडा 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 खालनं जाळ असला ना त्या गॅसला तर ते लगेच कडतं.
हं, हं,
आणि मग ते चाळणीनं शोधून काढायचं डब्यात एका, गार झाल्या बरं का, गार झाल्यावर शोधून काढायचं.
हं.
त्यामुळे मग ते लय चविष्ट लागतं बघ.
वा वा वा.
हम्म.
तुम्ही व्हिडिओ बनवा की अहो ह्याच्यावर.
प्लीज प्लीज बनवा बनवा.
बनवू का? बरं बरं, एकदा बनवला होता आणि त्याला लय दिवस झालं, आता नंतर नक्की बनवीन व्हिडिओ.
नाही नाही, आता जसं तुम्ही सांगितलं ना, मग सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ बनवा. मला तर मी तुमच्या आवर्जून व्हिडिओची वाट बघणार बघा.
होय.
हां.
बरं, आता नंतर ना तूप करताना नक्की व्हिडिओ बनवून दाखवेन सगळ्याला.
बर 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 चालतंय.
हम्म.
तर मग बाय बाय.
बाय.
बाय.